नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्याकरिता KajuKatli. तुपामध्ये फ्राय केलेला आहे, झालेला आहे. यामध्ये मी साखर घालते आहे. बघा, साखर घातलेली आहे. तर आता याला मस्त मिक्स करून घेऊया पूर्णपणे. एक हे झालेलं आहे, तर याला आपण काढून घेऊया. मस्त झालेलं आहे. हे बघा, हे गरम असल्यामुळे आपण हे असं दाबून घ्यायचं. खूप गरम आहे, याला थोडं थंड होऊ द्यायचं. याला मी थंड होऊ देणार, कारण खूपच गरम आहे. गरम झाल्याच्या नंतर थोडं गुणगुण असताना आपण याला असं असं पसरवायचं याला, कारण खूप गरम आहे. KajuKatli थोडी पातळच असते, जास्त जाड नसते. स्वीट खूप छान आणि कमी सामग्रीमध्ये. अर्धा तास थंडी करायला ठेवूया. थंडी झाल्याच्या नंतर याचे पीसेस काजू कतलीचे पाडून घेऊया. आलेली आहे. आता याची आपण KajuKatli design पाडूया. तर आपल्याला शेप जसा द्यायचा आहे तसा देऊ शकतो. बघा किती छान आणि मस्त या पद्धतीने कापून घेतलेली आहे. ही डिझाईन घेतलेली आहे मी काजू कतलीची. हे बघा, घरीच KajuKatli बनवली. तुम्ही पण घरीच बनवा, खूप टेस्टी आणि छान लागते. जास्त टाइम नाही, सामग्री बी नाही, खाली काजू आणि साखर एवढीच सामग्री लागते. तर नक्कीच हे व्हिडिओ बघा आणि KajuKatli घरी बनवा. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का.